मित्रांनो, जय जिजाऊ. आज आम्ही बुऱ्हानपूरला आलेलो आहे. संभाजी महाराजांनी बुऱ्हानपूर लुटलं, त्या बुऱ्हानपूरची सुरक्षा किती भारी होती हे तुम्हाला आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करतो. देवा भाऊ, एकदा ही भिंत दाखवा. जवळपास 8 किलोमीटर पूर्ण बुऱ्हानपूरला अशी तटबंदी होती. असे जवळपास 8 दरवाजे होते. तुम्ही पाहता उजव्या बाजूला एवढी मोठी तटबंदी असताना संभाजी महाराजांना या बुऱ्हानपूरवर आक्रमण केलं आणि आक्रमण केलंच नाही तर केवळ 8 दरवाजे या बुऱ्हानपूरमध्ये आत जाण्यासाठी होते. त्या 8 पैकी उत्तर भागातला जो दरवाजा आहे, इथल्या स्थानिक लोकांनी जे आम्हाला सांगितलं, तिथून संभाजी महाराजांना आतमध्ये एंट्री केली. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मदिवस आणि आज या शिवजयंतीच्या निमित्ताने मी, आमचे देवाभाऊ, राजू, सलीम, आम्ही सगळे आज मध्य प्रदेशमध्ये एका व्याख्यानासाठी आलो. छावा चित्रपटामध्ये जे संभाजी महाराजांचं विराट रूप दाखवलंय, ते आज प्रत्यक्ष ज्या संभाजी महाराजांना बुऱ्हानपूरवर स्वारी केली, ती बुऱ्हानपूर कसं होतं, बुऱ्हानपूरची तटबंदी कशी होती, हे सगळं आम्ही आमच्या डोळ्यानं पाहिलं. तुम्ही पाहू शकता, ही तटबंदी आहे की जी तटबंदी साधी सोपी नाहीये. तब्बल 8 किलोमीटरची बुऱ्हानपूरला ही तटबंदी होती. जवळपास 25 ते 30 फूट उंच एवढी तटबंदी आणि प्रचंड अशी रुंदी तटबंदी होती आणि केवळ 8च दरवाजे आतमध्ये जाण्यासाठी होते. आम्ही मॅप लावला, गाडी आहे, सगळ्या गोष्टी असताना जवळपास आम्ही अर्धा ते एक तास या बुऱ्हानपूरमध्ये आम्ही हरपलो. आम्हाला काही रस्ता सुचत नव्हता. म्हणजे आजच्या सोशल मीडिया इतक्या प्रखर असून सुद्धा आम्ही बुऱ्हानपूरमध्ये आम्ही अनेक गोष्टी विसरलो, रस्ते हुकलो. पण संभाजी महाराजांचं गुप्तहेर खाते अचूक होतं. एवढी तटबंदी असताना, केवळ 8 दरवाजे असताना संभाजी महाराजांना या बुऱ्हानपूरमध्ये आक्रमण केलं आणि प्रचंड बुऱ्हानपूर लुटलं. आणि त्याचमुळं औरंगजेबनं स्वतः याची दखल घेऊन तो दख्खनमध्ये आला. आज मी तुम्हाला दाखवतो, ही भिंत आहे, अशी जवळपास 25 ते 30 फूट ही भिंत आहे. बुऱ्हानपूरमध्ये आम्ही अनेक वास्तू पाहिल्या, अनेक ऐतिहासिक वस्तू या ठिकाणी आहेत. आपण कधी बुऱ्हानपूरला आला तर नक्की या ऐतिहासिक वस्तू पहा. आणि खरंच संभाजी महाराज, संभाजी महाराजांसारखा योद्धा होणे नाही, संभाजी महाराजसारखा युगपुरुष परिवर्तक व्यक्ती होणं नाही. इतका प्रचंडपणे अभ्यास करून, इतका प्रचंड हजारो किलोमीटर इथून रायगड आहे. आम्ही सिंदखेड राजावरून सकाळपासून निघलो, इथपर्यंत येऊस तर अक्षरशः परेशान झालो. तरी संभाजी महाराज घोड्याहून इथे आले, या ठिकाणी प्रचंड आक्रमण केलं आणि मोहीम यशस्वी केली. खरंच संभाजी महाराज खरंच ग्रेट होते. Thank you.